नमस्कार मंडळी, AB Marathi न्यूजमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मी सध्या पंढरपूर तालुक्यातील वाखरी पालखीतळ या परिसरामध्ये आहे. आपण पाहिलं तर शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या की ऊस दर संदर्भात ऊसाला जवळपास 3500 प्रति टन भाव मिळावा यासाठी आमरण उपोषण सुरू आहे, ज्याचा आज पाचवा दिवस जो आहे तो आलेला आहे. मात्र प्रशासनाकडून कोणतीही प्रतिक्रिया आत्तापर्यंत आली नाही किंवा इतर जे कारखानदार आहेत त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही आहेत. आपण पाहिलं तर माझ्या मागे समाधान फाटे आणि त्यांचं कुटुंब आहे. समाधान फाट्यांची जी काही प्रकृती आहे ती खालावत चाललेली आहे खरं तर, आणि त्यांचं कुटुंब आता माझ्यासोबत आहेत. नक्की काय त्यांच्या भावना आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांच्या आई आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. काय सांगाल, आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि आमरण उपोषण सुरू आहे, त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे.
द्यावा दर असं आमची विनंती आहे व.
हां,
दर द्यावा अशी विनंती आहे, मिटवावा आज.
पाचवा दिवस आतापर्यंत आहे.
पाचवा दिवस आहे आज.
काही आल्या का काही प्रतिक्रिया कारखानदारांकडून किंवा प्रशासनाकडून?
काय नाही अजून.
काय सांगाल मग, काय आता एकंदरीत काय परिस्थिती?
काय परिस्थिती आता, त्याची तब्येत खालावली या, द्यावं वाटतंय, मिटवून घ्यावं वाटतंय, अशी एवढीच विनंती आहे आमची व.
घरातला खरं तर कर्ता पुरुष आहे जो की आता घरदार सोडून इतर शेतकऱ्यांसाठी त्यांच्या मागण्यांसाठी ते इथे आलेले आहेत.
हां. हाय. हिथं आलाय म्हणूनच आम्हाला वाटतंय की आजच्या आज द्यावं, मिटवून घ्यावं, काय असेल ती दर देऊन त्यांनी जाहीर करावा, एवढीच विनंती आहे.
बर, त्यांच्या पत्नी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारू.
हां.
ताई, काय सांगाल, खरं तर घर आणि सगळ्या गोष्टी त्या तारेवर टाकून ते इकडे आलेले आहेत, शेतकऱ्यांसाठी ते हे सगळं काही करतायत, काय भावना आहे?
त्यांची म्हणजे त्यांची एकच इच्छा आहे की सर्व शेतकऱ्यांना समान हक्क मिळावा, तर त्यांच्या हक्काचं त्यांना मिळवून देण्यासाठी ते धडपडतात.
बर.
त्यांना सर्व कारखानदारांनी आणि शेतकऱ्यांनी साथ द्यावं होती. शेतकऱ्यांनी साथ दिली तरच हे आंदोलन आपलं मोडकळीस येईल. आणि हे न कारखानदारांना त्यांच्या काय बाच्या घरचं आणून द्यायचं नाही, आमच्याच शेतातलंच माल नेते ती, त्याचंच त्याला आम्हाला पैसे द्यायचं इथं.
बरोबर.
आणि त्यांना म्हणजे ते त्यांना चालवायचं असेल तर नीट व्यवस्थित आमचा विचार करा. ह्या उपोषण कर त्याचा विचार करून त्यांनी 2 दिवस जर ना तुम्ही अन्नपाणी खाऊ नका म्हणजे कसं वाटतंय कळेल, मरण यातना कशा येते त्या ती कळेल. त्यांच्या जागेला एक दिवशी येऊन बसा, 2 दिवस खाऊ नका म्हणजे कळेल तुम्हाला. आज 5वा दिवस आहे, त्यांची किती आत असं तळमळ होती या. त्यांच्या जागेला येऊन तुम्ही बघा, मग कळेल तुम्हाला. लांबून काहीच कळत नाही, जवळ आलं तरच कळतं माणसाला.
बर. काय 5 दिवसामध्ये काही कुठून प्रतिक्रिया आली का काही?
कोणाचीच काही प्रतिक्रिया नाही. प्रतिक्रिया आली असती तर आज उपोषण उठलं असतं.
बर.
त्यांची उपोषणाची म्हणजे त्यांच्या किडनीवर सूज येते, त्यांना डॉक्टरांनी अगोदर पण सांगितलं होतं, ह्याच्या अगोदर पण त्यांनी केलं होतं उपोषण, 12 दिवस बसले होते बाजूच्या विहिरीवर, त्यावेळेस पण त्यांनी असंच केलं होतं. आणि आता पण हे कारखानदार असंच करायला लागले त्या की त्यांनी लवकरात लवकर त्यांची दक्षता घ्यावं होती, नाहीतर उद्या आम्ही त्यांच्या घरी जाणार आणि त्यांना त्यांच्या घरी जाऊन दारात बसणार. जोपर्यंत तो निर्णय करत नाही ती तोपर्यंत आम्ही त्यांच्या घरनं हलणार नाही. आणि त्यांना होत नसेल तर सरळ कारखानदारी सोडून घरी बसा म्हणावं.
काय असेल?
शेतकऱ्यांनी एकाही कोयत्या म्हणजे कोयतं का उसाला लावू देऊ नये. जोपर्यंत उपोषण उठत नाही तोपर्यंत एकही शेतकऱ्यांनी कोयतं चालू द्यायचं नाही, तर मग कारखाना बंद पडत्याल. मग त्यांना कळलं शेतकऱ्याची एकजुटी म्हणजे काय असती.
काय काय आता नक्की शेतकऱ्यांच्या नक्की काय काय मागण्या आहेत, काय परिस्थिती?
शेतकऱ्याची मागणी आहे की 3500 रुपये ऊसाला दर मिळावा होता आणि दुधाला दर मिळावा होता. ही शेतकऱ्यासाठीच मागणी आहे, आमच्या स्वतःसाठी काय नाही. आणि आम्हाला स्वतःसाठी पाहिजे म्हणून आम्ही कधीच बसलो नाही आणि आम्हाला त्याची आशा पण नाही कधीच. आम्ही करत आमचं म्हणजे मिस्टर ही एकटंच आहे घरी, कोणच नाही आमच्या घरी पाठीमागं बघायला.
बरोबर.
आम्ही त्यांच्या माग म्हणजे खंबीरपणे उभा आहे त्यांच्या संगत. त्यांनी किती पण हे करू द्या, पण त्यांचं दखल घ्यावं होती. त्यांची परिस्थिती नाजूक व्हायला लागली आहे, हे आम्हाला बघू वाटत नाही. आमची मुलं रात्रात झोपत नाही. आम्ही आज म्हणजे बसून राहतोय, काय होतं आणि काय नाही हे आम्हाला काळजी आहे. तुम्ही एक म्हणजे कारखानदारांनी एक दिवशी असं करून बघा, त्यावेळेस कळेल तुम्हाला म्हणजे ही परिस्थिती म्हणजे काय असती ती कळेल त्यांना. होत नसलं तर मग बांगड्या भरा आणि आपल्या घरी जाऊन बसा तुम्ही निवांत.
बरोबर. ताई, काय सांगाल, उपोषणाचा आज 5वा दिवस आहे खरं तर आणि त्यांची प्रकृती आता खालावत चालली. एकंदरीत शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहेत आणि इथून पुढे कसं काय असणार?
शेतकऱ्यांच्या एवढ्याच मागण्या आहेत की 3500 रुपये त्यांनी दर जाहीर केलाच पाहिजे. तर त्यांना काय त्यांच्या पदरातनं द्यायचं नाही. बरं ना द्यायचं नसेल नाही मग बांगड्या घाला त्यांनी.
काय वाटतंय, आतापर्यंत प्रशासनाकडून कोणतीही हालचाल किंवा कारखानदारांकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये?
कुठलीही प्रतिक्रिया आली नाही कारखानदारांकडून.
काय काय अडचणी येतात शेतकऱ्यांना एकंदरीत आता आपण पाहिलं तर?
शेतकऱ्यांना भरपूर अडचणी आहेत.
काय सांगाल ताई, आज 5वा दिवस आलेला आहे उपोषणाचा.
माझे बंधू समाधान दादा व त्यांचे इतर सहकारी गेले 5 दिवस झाले इथं आमरण उपोषण करतायत. त्यांनी अन्नाचा एकही कण घेतला नाही. फास्टिंगमुळे काय होते की त्यांचं BP, sugar सगळं कमी व्हायला लागले, किडनीला इन्फ्लामेशन झाले, लेग्सला इन्फ्लामेशन झाले, त्यामुळे ते स्वतःच्या पायावर उभा पण राहू शकत नाहीत. त्या माझी केंद्र सरकार किंवा प्रशासनाला एवढीच विनंती आहे की उसाला त्यांनी 3500 रुपये दर द्यावा. त्यांची मागणी काही स्वतःसाठी नाही आहे, त्यांची मागणी शेतकऱ्यांसाठी आहे की गाईच्या दुधाला 50 रुपये दर द्या, म्हशीच्या दुधाला 80 रुपये दर द्या आणि उसाला 3500 रुपये दर द्या. ते सगळ्या शेतकऱ्यांसाठी झटतात. शेतकरी जो रात्रंदिवस काबाड कष्ट करून घाम गाळून आपला ऊस पिकवतो, त्यासाठी त्यांची मागणी आहे.
या जर मागण्या आज जर सरकारने मान्य नाही केल्या तर आम्ही उद्या सगळ्या महिला एकत्र येऊन चेअरमनच्या दारासमोर जाऊन उपोषण करणार आहोत.
बरं, काय वाटतंय, काय सांगतायत म्हणजे 350 रुपये जो दर, 3500 जो दर द्यायचा आहे तो न देण्याचं कारण काय?
3500 रुपये.
किंवा दुधाला जे 50 लिटर किंवा 80 लिटर रुपये जे देत आहेत ते न द्यायचं नक्की कारण काय सांगतायत?
कारण ते काही बोलतच नाहीत ना. का मग ते आता माझ्या बंधूची समाधानदादांची तब्येत त्यांनी बघायला पाहिजे, किती परिस्थिती बिकट होत चालली आहे त्यांची.
बर. बरोबर.
त्यांनी इथे येऊन एकदा लक्ष दिलं पाहिजे. आज सगळे अधिवेशनात आहेत तरी पण हा मुद्दा ते मांडत नाहीत.
बर.
उसाला दर 3500 रुपये दर द्या.
बरोबर. आला का कोणी प्रशासनाचा प्रतिनिधी किंवा कारखानदारांचा कोणी?
इथे आजपर्यंत कोणीच आला नाही आहे. आज 5वा दिवस आहे, माणूस एक दिवस उपवास आपल्याला सहन होत नाही आहे.
कोणीच नाही आलाय. नाही. बरोबर.
त्यांच्या जागी येऊन बसा आणि बघा कसं होतंय त्रास, मग तुम्ही त्यांच्या मागण्या मान्य करा. आज त्यांना एवढेच माझी विनंती आहे की आव्हान आहे की आज तुम्ही आजच्या आज त्यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर उद्या सगळ्या महिला मिळून त्यांच्या दारात बसणार आहोत.
बर.
त्या दिवशी समाधान दादांना ह्या याच्यामुळं चक्कर आली, ते पडले होते. तुम्हाला माहीत होतं का हे?
आम्हाला सांगत नाही ती, इथं काय घडलेलं सांगत नाही ती. आणि आम्हाला म्हणजे ती म्हणजे आमचं मिस्टरच म्हणतात इथं येऊ नका, इथं आल्यानंतर आम्ही त्रास होतोय आम्हाला, आम्हाला घरी कसलाच दम निघत नाही.
बर.
आणि इथं काय झालेलं आम्हाला काही सांगत पण नाही ती तिकडं. आणि आमच्या मागं कोण बघायला पण नाही. माझी लहान लहान मुलं आहेत ती, एक मुलगा तर शाळा सोडून कोल्हापूरहून माघारी आला आणि आता मुलगी पण आज येणार आहे, ती पण पुण्याला असते.
बर.
ती पण म्हणते मला पण शाळा शिकायची नाही, मला पप्पापाशी जायचं आहे. मग तुम्ही एवढं आमचं म्हणजे घराची आमची एवढी परिस्थिती बेकार करून ठेवली या की आम्हाला सांगता म्हणजे बोलता सोय येत नाही. आमच्यासारखं तुमचं झालं ना त्यावेळेसच कळेल, तोपर्यंत तुम्हाला काहीच कळणार नाही.
कधी मग ते पडले त्याच्यानंतर त्यांना जे लागलं वगैरे कधी कळालं तुम्हाला कधी?
आम्हाला काल असं म्हणजे बातम्यात कळालं त्यावेळेस आम्हाला समजलं की त्यांना लागलं या, त्यावेळेस आम्हाला दम निघाला तिथं घरी, म्हणून आम्ही इथं आलो आहे.
बर.
काय सांगता सगळ्या शेतकऱ्यांना हे?
सर्व शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही हे आंदोलन जे चालू आहे ते सर्व शेतकऱ्यांसाठी आहे की स्वतःसाठी नाही हे आंदोलन.
बरोबर.
त्यासाठी सर्वांनीच एकत्र या, एकत्र आल्याशिवाय कधीच मिटणार नाही. आणि शेतकऱ्यांना आपल्याच ऊसाला आपण एवढं कष्ट करतो त्या ऊसाला तुम्ही कोयतं ऊसतोडीवाल्यांना नाही लावू दिलं तर ही कारखाना आपोआप बंद पडतात आहे.
बरोबर.
आणि म्हणजे लय जास्त तीव्र आंदोलन करण्याची पण गरज नाही. ज्यावेळेस कारखाना बंद पडेल त्यावेळेस चेअरमन ती समधी येतील इथं, त्यांनी यावं इथं आणि बघावं त्यांची परिस्थिती.
बर. खरं तर समाधान फाट्यांची मुलगी आपल्यासोबत आहे, आपण तिला विचारणार आहे. दीदी, काय सांगशील, आज पप्पांचा खरं तर 5 दिवसापासून ते इथे आहेत, उपोषण करतायत, काय भावना आहेत?
पप्पांना त्रास होतोय याच्या अगोदर डॉक्टरने सांगितले उपोषण करू नका, तरी पण ते ऐकत नाहीत.
बर.
घरचं कुणाचंच ऐकत नाहीत. तर त्यामुळे शेतकऱ्यांनी पण सहकार्य करा आणि सहकारी कारखानदारांनी पण सहकार्य करा. आजच्या आज निर्णय लावा आणि पप्पांना उपोषण सोडायला भाग पाडा.
बरं, आज खरं तर 5वा दिवस आहे. शेतकरी त्यांच्या सोबत आहे, पण कुठेतरी आता प्रशासनाचे जे काही लोक आहेत ते ह्या गोष्टीची दखल घेत नाही किंवा कारखानदार काय ते आव्हान करशील प्रशासनाला किंवा जे काही कारखानदार आहेत त्यांना काय सांगशील?
शेतकऱ्यांचा कष्टांचा पैसा आहे तो तुम्ही नीट द्यावा.
बर.
मग असं बाकीच्यांना आंदोलन उपोषण करायची गरजच नाही आणि तुम्हाला पण त्रास होणार नाही.
काय 5 दिवसापासून पप्पा घरी नाही आहेत, कसं करतायत मम्मी आजी, कसं राहतायत घरी, काय वाटत?
घरी सगळी शेती आहे, कोणता व्यवसाय नाही. आई सगळं बघते.
बर.
मोठी बहीण शाळेला बाहेर आहे, मोठा भाऊ पण बाहेर आहे. आम्ही दोघंजण शाळेला जातो. आई आणि आजी घरी एकटीच असतात.
दोघंच त्या एकट्या असतात घरी आणि आता सध्या त्याच सगळं शेती वगैरे सांभाळतायत जो.
हां, त्या दोघी सगळं करतात.
बर, म्हणजे आता जे पप्पा जे काम करत होते खरं तर ते काम आता आजी आणि मम्मी सांभाळतायत.
हां, दोघी मिळून करतात.
आपण पाहिलं तर समाधान फाट्यांचं पूर्ण कुटुंब आता इथे आहे. उपोषणाचा 5वा दिवस आहे आणि त्यांची मागणी खरं तर एकच आहे की ऊसाला प्रति टन 3500 रुपये जो आहे तो दर मिळायला हवा किंवा इतर जे काही दूध, म्हशीचं दूध किंवा गाईचं दूध आहे त्याला प्रति लिटर 50 आणि 80 रुपये दर जो आहे तो मिळावा अशी त्यांची मागणी आहे. मात्र प्रशासन किंवा कारखानदार इथपर्यंत अजून येऊन त्यांची खरं तर चौकशी केलेली नाही आहे. शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आता पूर्ण होत आहेत की नाही हे आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत राहा AB Marathi news Pandharpur.